जळगाव तालुक्यातील दापोरे गावात विना देणगी विना मानधन वैकुंठवासी श्री गुरु विठ्ठल महाराज चौधरी तथा मोठे बाबा यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त कीर्तन सप्ताहाचे आयोजन दापोरा येथे करण्यात आले आहे. यामध्ये विविध प्रख्यात कीर्तनकाराचे कीर्तन यामध्ये आयोजित करण्यात आले असून विना देणगी विना मानधन या कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून या कीर्तन सोहळ्याच्या मागचा उद्देश असा आहे की समाजाने केवळ विनोदी कीर्तनाच्या आहारी न जाता वारकरी पंथाची पताका व परंपरा जोपासली जावी, कीर्तनाचा दर्जा हा कायम टिकून राहावा याच भावनेने या गावात कीर्तन सप्ताहाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले आहे. यामध्ये विविध कीर्तनकाराचे कीर्तन यामध्ये आयोजित करण्यात आले असून यामध्ये हरिभक्त पारायण कोमल सिंगजी महाराज, हरिभक्त पारायण चांगदेव महाराज काकडे, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरजी महाराज बोगीर, हरिभक्त पारायण विश्वनाथ महाराज कोल्हे, हरिभक्त पारायण जनार्दन महाराज गावंडे, हरिभक्त पारायण जनार्दन महाराज राजपूत, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज वाघ, हरिभक्त पारायण सुखदेवजी महाराज उर्फ कन्हैया महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम यावेळी दापोरे गावामध्ये आयोजित करण्यात आले होते. यामध्ये गावात भव्य दिंडीचे आयोजन देखील करण्यात आले असून गावातील अबालवृद्धांसह वृद्ध महिला मंडळींनी जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष करत दिंडीत आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे आयोजन श्री गुरु मोठे बाबा वारकरी सेवा संघ, श्री गुरु मोठे बाबा भक्त परिवार, सद्गुरू जोग महाराज शिक्षण संस्था देवाची आळंदी यांच्या वतीने या प्रसंगी या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी संयोजन विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, तरुण मित्र मंडळ, ग्रामस्थ मंडळी दापोरा यांचे लाभले. या संदर्भात नरेंद्र आबा सोनवणे, महेंद्र आबा सोनवणे, ग्रामस्थ समाधान निकुम व हरिभक्त पारायण विश्वनाथ पाटील महाराज नेमकं काय बोललेत ते जाणून घेऊयात.
एक मिनिट.
सर्व भाविकांना विनंती आहे, महाराजांच्या प्रमुख काढून जागेवर उभे राहा.
लयाचे गण
हरिमुखे माना हरिमुखे माना
गणना कोण करी.
तीर्थरथने भावे शेती भावे आकडे विना करे कार्य करा घेता भूमीवरी बरोबरी दादान पैसे ज्ञानदेव माने निवृत्ती निर्गुण
दिदले संपूर्ण माझे हात.
चिंतन सर्व काळ. मुख्य माना हरे मुख्य माना पुण्याची गणना कोण करी. सत्यानेच्या हरिपाठ दासे काळ त्यासे पाहे रामकृष्ण उच्चारण स्वराज पापाचे कडप पडती पुढे. हरी हरे मंत्राचे वाचा ज्ञानदेवा पाठ नारायण नाम हरी मुखे माना हरी मुखे माना. घेता समान श्री हरी सर्वागती राम आदी सूर्य प्रकाश हरी पाठनेमा हरी मुखे माना हरी मुखे माना हरिमुखे कपिल नर तृणावा रामकृष्ण नामे उन्मनी साधेने.
या ठिकाणी जे आयोजन या ठिकाणी सप्ताहाचं करण्यात आलं, आमचे श्री गुरु विठ्ठल महाराज चौधरी तथा मोठे बाबा यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त या ठिकाणी आपण हा पुण्यतिथी महोत्सव सर्व वारकरी महाराज मंडळी तसेच गावातील सर्व भजनी मंडळ, सर्व ग्रामस्थ मंडळ असं सर्व मिळून आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत.
या महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे, या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे, या कार्यक्रमाचे हेडिंग असे विना देणगी विना मानधन. या सप्त्यामध्ये जे काही कीर्तनकार येत आहेत म्हणून थांबलो आहेत त्यांना देखील नारळ दिला जात नाही. याचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या सद्गुरूंनी वयाच्या नव्याण्णव वर्षापर्यंत संप्रदायाची, परंपरेची, समाजाची सेवा केली, त्यांनी जे जीवन खर्चित केलं या संप्रदायासाठी, वारकरी शिक्षण संस्था सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी, बाबाजी त्या ठिकाणी अनेक वर्ष चिटणीस होते, त्यानंतर अनेक वर्ष अध्यक्ष होते. अगदी चोखपणे त्यांनी त्या संस्थेचा कारभार सांभाळला. ज्यांनी आमच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जीवन खर्चित केलं त्यांच्यासाठी आम्ही आठ दिवस सेवा द्यावी या हेतूने या कार्यक्रमाला प्रारंभ केलेला आहे.
नाव सांगा आपलं,
माझं नाव विश्वनाथ महाराज पाटील.
काय सांगणार?
अ, आम्हा गावकऱ्यांचा आम्ही भाग्य समजतो की नारळी सप्ताह अ, आपल्या खानदेशामध्ये वैकुंठवासी अ, विठ्ठल बाबा चौधरी यांच्या पुण्यतिथी निमि- निमित्ताने होतो. आम्हा गावकऱ्यांना हा हे जे प्रकारे नारळ मिळालं सप्ताहाचं ते, ते कधी अ, अ, वर्षानुवर्षे आपल्याला वाट पाहावं लागतं. हे इथं आमचं सहावं वर्ष आहे गावाला मिळालेलं.
आणि या ठिकाणी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती गावामध्ये, काय सांगणार?
एक मिरवणूक अशी झाली अ, महिलांपासनं की लहान बालगोपाळ सर्व सर्वजण यामध्ये सहभागी झाले आणि एक आळंदीचं स्वरूप आमच्या गावाला प्राप्त झालेलं आहे. आम्ही या सप्ताह माध्यमातून एक आम्हा गावकऱ्यांना तसे वारकरी संप्रदायाला कीर्तनकारांच्या माध्यमातून जे कीर्तन झाले, एक आम्हाला कीर्तन कसे ठेवावे व कसं कार्यक्रमाच्या एक चाकोरी आम्हा गावकऱ्यांना मिळाली संप्रदायामध्ये.
नाव सांगा.
अ, समाधान निकुम, अ, भजनी मंडळ, अ, दापोरा.
कीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे गावात.
हा हा जो सप्ताह आहे मोठे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा सप्ताह होतो आणि विना मानधन आणि विना देणगी असा हा सप्ताह आहे. आणि इथे जे मोठे बाबांचे भक्त परिवार आणि वारकरी परिवार जो आहे त्यांनी अतिशय वारकरी वारकरी प प पद्धतीने जो सप्ताह चालवत आहेत आणि त्यामुळे असा आनंद या परिसरातील सर्वांना मिळत आहे की सर्व आनंदमय झालेले आहेत.
विविध कीर्तन या गावात झाली, आज मिरवणूक देखील काढण्यात आली होती, संपूर्ण गाव एकत्र आलेलं आहे या मिरवणुकीत, काय सांगणार?
अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि भक्तिमय वातावरण आहे आणि वारकरी वारकरी पद्धतीने सर्व चाललेलं आहे. आताच्या सर स सध्याच्या पद्धतीमध्ये प्रत्येकजण हे विनोदी कीर्तनाकडे वळलेले आहेत, पण खरा कीर्तनाची परंपरा काय आहे, वारकरी परंपरा काय आहे, आज या आठ दिवसामध्ये आम्हाला इथं सर्व परिसराला पाहायला मिळालेली आहे. आणि मी परिसरातील किंवा इतर सर्वांना सांगू इच्छितो की विनोदी कीर्तनकारांच्या मागे न पडता वारकरी सप संप्रदायाच्या पद्धतीने कसा आपण कीर्तनाचा आनंद घेऊ शकतो तो इथेच पाहायला मिळते. आणि सर्वांनी धर्माचं प्रसार करणारे आणि वारकरी पद्धतीने चा चालणाऱ्या कीर्तनकारांनाच यापुढे सर्वांनी श्रवण करावे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.